एकूणच या सगळ्या निवडणुकीच्या निकालाचा परिणाम जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणावर नक्कीच होणार आहे, कारण गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रातल्या राजकारणात जे काही बदल झाले किंवा ज्या घडामोडी घडल्या त्या इतक्या अनपेक्षित होत्या की या निकालानंतर अनेक गोष्टी पुन्हा बदलण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं या निकालाकडे बघितलं पाहिजे. महाराष्ट्रात नेमके काय निकाल लागू शकतात, NDTV मराठीचा पोल ऑफ पोल काय म्हणतो आपण पाहूयात. पहा, NDTV मराठीचा पोल ऑफ पोल काय सांगतोय. महाराष्ट्रात महायुतीला 22 जागा मिळू शकतील, महाविकास आघाडीला 25 जागा मिळू शकतील आणि इतरांना एक. म्हणजे त्या दृष्टीने जर बघायला गेलं तर TV9च्या आणि पोल स्ट्रॅटच्या अंदाजानुसार हा पोल आहे महाराष्ट्रातला. तर आणखी पहा पोल, ABP आणि सी वोटरचा पोल काय सांगतो, महायुतीला 24 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 23 जागा मिळतील, इतरांना एक जागा मिळेल. पुन्हा एकदा काटेकी टक्कर दाखवली जाते महाराष्ट्रात. इंडिया टीव्हीचा पोल काय महाराष्ट्राबाबत सांगतोय पहा, महायुतीला 24 ते 32 जागा मिळू शकतील, महाविकास आघाडीला 17 ते 24 आणि इतरांची पार्टी कोरी असेल असं इंडिया टीव्ही म्हणतंय. तर टाइम्स नाव काय महाराष्ट्राबद्दल भाकीत करते पहा, महायुतीला 26 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 22 आणि इतरांची पार्टी इथेही कोरी राहील. टाइम्स नावचा हा एक्झिट पोल सांगतोय. तर आपण या पोलवर जर नजर टाकली तर महाराष्ट्रात जवळपास 50-50 अशी लढत होण्याची शक्यता आहे. लढत खरं तर झालेली आहे. 4 तारखेला या लढतीचा निकाल लागणार आहे आणि या लढतीमध्ये कुणाची सरशी होते त्यावर महाराष्ट्रातल्या विधानसभेची सुद्धा गणितं ठरणार आहेत. त्यामुळे एका अर्थाने हा सगळा जो निकाल आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणावर खूप दूरगामी परिणाम करणारा ठरू शकतो, कारण गेल्या 5 वर्षात ज्या युत्या आणि ज्या आघाड्या झाल्या त्यातून जे एक चित्र, राजकीय चित्र समोर आलं त्यामुळे मतदारांचा खरंच भ्रमनिरास झाला होता का, मतदार या सगळ्याकडे कसं पाहतोय आणि विशेष म्हणजे कोविड काळामध्ये ज्या पद्धतीनं राज्यकारभार चालवला गेला आणि ज्या पद्धतीनं या सगळ्या गेल्या 5 ते 6 वर्षात कोणत्याही निवडणुका न झाल्यामुळे जनमताचा अंदाज येऊ शकलेला नाही आहे. त्यामुळे ही निवडणूक जनमताचा अंदाज घेण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या या निकालावर पुढची राजकीय गणितं ठरणार आहेत.